सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
आज सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये कोरोनाचे नवे 3 रुग्ण आढळले आहेत. आज अकलूजमध्ये 1 तर अक्कलकोटमध्ये 2 कोरोनाचे रुग्ण सापडले आहेत. सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील कोरोनाच्या रुग्णांची संख्या 103 वर पोहोचली आहे. आज आलेल्या 37 अहवालांपैकी 34 निगेटिव्ह तर 3 कोरोना पॉझिटिव्ह आहेत. यापूर्वीच माळशिरस तालुक्यात कोरोनाचे 2 रुग्ण होते, ते दोन्हीही रुग्ण कोरोनामुक्त झाले होते. आज पुन्हा अकलूजमध्ये कोरोनाचा रुग्ण सापडल्यामुळे तालुक्यामध्ये पुन्हा कोरोनाचा प्रवेश झाला आहे. तर अक्कलकोट तालुका 2 दिवसांपूर्वी कोरोनामुक्त झाला होता, मात्र आज अक्कलकोटमध्ये 2 कोरोनाचे रुग्ण सापडले आहेत.